शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करता माध्यमिक व प्राथमिक शाळांची आजपासून सुरुवात झाली. त्यावेळी उत्तर सोलापूर बी.बी.दारफळ येथील आदर्श प्राथमिक शाळेत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांची ढोल ताशा हलगीच्या गजरामध्ये स्वागत करण्यात आले. त्यावेळी शाळेतील मुख्याध्यापकासह शिक्षकेतर कर्मचारी व मान्यवर उपस्थित होते. कॅमेरामन संग्राम बागलसह रिपोर्टर विशाल ताटे, लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा.